नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले 10 आणि आपण करतोय चालू लोकलमध्ये. बघू आज किती काम होतंय. तसं म्हणा आमचं काय रोजच आता लेट चालू करायचा सिलसिला चालू आहे. बघू आता लेट लेटपर्यंत करतोय, रात्रीचं होतेत बऱ्यापैकी पैसे. जरा शेड्यूल चेंज केलं, जेवढे उबरला अपडेट आले ते तेवढे अपडेट करतो, म्हणजे टेन्शन नाही. तुम्हाला सुद्धा सजेशन राहील मित्रांनो की तुम्ही रोजचे रोज किंवा 2 दिवसातून 3 दिवसातून अपडेट चेक करीत जा. बरेच लोक मित्र मला विचारतात की दादा ट्रिप पडता पडता अचानकच बंद झाले, म्हणजे काल पडत होते ना आज पडतच नाही. तर त्याला हे सुद्धा कारण असतं की बाबा उबरला जर अपडेट आली ना तरी सुद्धा ट्रिपा पडायला फरक पडतो. त्याच्यामुळे नेहमी आपलं गुगल मॅप्स आणि हे उबर ड्रायव्हर हे ॲप अपडेटच ठेवायचं, ट्रिपा आपल्याला नेहमी पडतच राहतात. आता हे म्हणजे मी जनरली माझी ही सवय आहे की सकाळ सकाळ चालू करायच्या अगोदर आपलं अपडेट चेक करीतो, म्हणजे कसं सोपं जातं. मित्रांनो अजून एक गोष्ट की कालचा किस्सा तुम्हाला सांगायचा देणार नाही की मी ओला उबेरच्या जीवनावर आधारित एक नाटक करायचं ठरवलं होतं आमच्या दाजीला त्यांना सगळ्यांना मित्रांना घेऊन. तर काल मी कॅमेरा फ्रेंडली आहे त्यामुळे मला काय प्रॉब्लेम येत नाही, पण मित्रांचा काय किस्सा झाला तुम्ही बघू शकताय.
त्यांना आपण कॉल केला, त्यांना जाऊन भेटू नाही का?
काय झालं?
हो.
अरे काय झालं?
गाडी बघायची मग तुमची. ऐका ना, आम्ही तुम्हाला कॉल केलता सर, गाडी तुमची.
तरी तर आम्ही गाडी बघायला आलतो, तुमचा फोन झालता, तुमचा आलता.
आपला सर फोन झाला, तुमचा झालता का? तुम्हीच होते का फोनला? आता गेलं गाडी ती. अयो. आता आता कसं होतंय? हा? आणि मला मिले की असं मिले तसं करेल.
मित्रांनो आमचं एक नाटक करायचं मनात होतं, तर म्हटलं बघू कॅमेऱ्यासमोर गडी कसं रिॲक्ट करतात. तर पहिलाच शॉट घ्यायला गेलं.
तर आमचे सर एवढं ते नाही का हसून हसून दुःख झालं त्यांना नाही का, खूप त्यांच्या पोटात दुखायला लागले.
कॅमेरा फेस करायचं कुणाचं बी काम नाही, उगाच नाहीत म्हणत.
त्याच्यामुळे कॅमेरा.
म्हणजे मी जनरली एक नाटक तयार केलं आणि गड्यांना म्हणलं चला बुवा स्वामीनारायणला गेलतो दर्शनाला, म्हणलं बघू तुम्हाला जमतंय का. गडी म्हणले सुरुवातीला लय तोरात तोरात होते, म्हणले करू करू आपण, आणि व्हिडिओ चालू केला की त्यांना हसूच आवरा नाही. पण बघू ट्राय करतोय मी, लवकरच एक नाटक येऊ शकतं ओला उबेरच्या जीवनावर आधारित. बघू आता गड्यांना जमलं तर करू, नाही तर मग आपलं रेग्युलर चालूच आहे. बघू आता ट्रिप पडली, मी जातो कस्टमरला पिकअप करायला, कंटिन्यू राहा. आता आलोय तर केशवनगरमध्ये आणि आता येता येता एका चौकामध्ये बरेच पोलीस आणि माणसं आंदोलन करायच्या नियोजनात होते असं दिसत होतं. म्हणजे विषय काय झालाय की काल एका महाशयाने जमिनीचा घोटाळा काहीतरी स्टॅम्प ड्युटी चुकवली, म्हणजे एक लय मोठे महाशय आहेत त्यांच्या पुत्रांनी तसं केलंय. तर मला काय वाटतं की हे महाशय ना त्यांचे काल परदेशीच मी एक भाषण ऐकलं होतं की बुवा शेतकऱ्यांना ते तत्वज्ञान देत होते की बुवा फुकटचं कवर खाता, आम्हाला निवडून यायचं होतं म्हणून आम्ही दिले खोटे आश्वासनं की बुवा मग माफ करू कर्ज, लोन माफ करू. म्हणजे हे असं नाही का वाटत जरा जास्त जाती होते? म्हणजे आता काय सांगू, यामध्ये त्यांची चूक काहीच नाही मित्रांनो. इतके त्यांच्यावर आरोप होत असताना, ह्याच्या आधी पण त्यांच्यावर किती मोठे मोठे आरोप आहेत, तरी सुद्धा आपलेच लोक त्यांना म्हणजे बाप मनाची सवय लागलेली असते. म्हणजे इतके आरोप असताना सुद्धा 6 वेळा एखादा माणूस उपमुख्यमंत्री होतो, तर ही म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणजे इथं अजून बी इतके आरोप झालेत ना, तरी बी त्यांच्या समर्थनार्थ काहीतरी आता सकाळी सकाळी इंस्टाग्रामला बी बऱ्याच व्हिडिओ बघितल्या होत्या, तरी बी म्हणजे सत्यता काही लोकांना ॲक्सेप्टच करायची नसते. म्हणजे आता ते राहुल गांधींनी किती वेळा, मला वाटतं 2 नाही तर 3 वेळा ते वोट चोरी म्हणजे मतदान चोरी होते ते स्पष्ट करून दाखवलंय, तरी बी लोकांना ते मंजूरच नाही. नाही, मोदी जिंदाबादच असंच लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे आता का सकाळीच मी व्हिडिओ बघितला की एक ब्राझीलची बाई 18 वेळेस तिचं मतदान यादीत नाव आलंय. पहिलं तर भारतात मतदान तोच माणूस करू शकतो जो भारताचा नागरिक आहे. पहिली गोष्ट ती ब्राझीलची बाई असताना भारताच्या मतदान यादीत नाव आलं कसं? नाव येऊन तर येऊन 18 वेळेस नाव कसं आलं, हे जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि ते राहुल गांधींनी काल दाखवले जणू, म्हणजे व्हिडिओ इंस्टाग्रामला व्हिडिओ येत होते, तर तरी सुद्धा म्हणजे काही लोकांचं मोदी जिंदाबाद, ते काही असलं तरी मोदी जिंदाबाद असेच म्हणणं आहे. तर ह्याच्यावरून समजून येतं की बुवा त्या लोकांची काही चुकी नाही, चुकी ही आपल्या माणसासारख्या लोकांची आहे की ज्यांना खरं काय खोटं काय हे ॲक्सेप्टच करायचं नाही. मी पण 6 महिन्यापूर्वीपर्यंत एका माणसाचा भयंकर फॅन होतो. म्हणजे त्या माझा तर असं समज होता की बुवा एकच देव माणूस आहे, हे माणूस भारताचा पंतप्रधान व्हायला पाहिजे. पण त्यांची जेव्हा मी सत्यता जाणून घेतली ना, त्यावेळेस मला समजलं की बुवा ते भारताचा विकास करण्याच्या नावाखाली स्वतःचेच खिसे भरतायत. म्हणजे एक उदाहरण तुम्हाला सांगतो की बुवा E20 petrol झालं आणि ही E20 formula राबवण्याच्या बाबतीत त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा तुम्ही 3-4 वर्षापूर्वी त्यांची भाषणं जाऊन जर शोधली तर ते म्हणतायत, दोस्तो मैं E20 petrol ला रहा हूँ, E20 petrol आने के बाद 55 लीटर पेट्रोल हो जाएगा. और तुम्ही ऐकलं असेल. आणि म्हणजे एकदा दोनदा असं पण, एक बार दुबई के प्रिंस, दुबई के राजा हैदराबाद हाउस में आए थे और बोले हमको कि आप टिंब टिंब माणूस को दुबई में पार्सल कर दो. म्हणजे दुबईमध्ये दुष्काळ पडलाय ना, त्यांना रस्ते कसे बनवायचे हे माहीतच नाहीत. तुम्ही असे हवेतूनच गाड्या पळवताय, त्यांच्यामुळं त्यांनी ते तुम्हाला इम्प्रेस झाले असतील की बा तुमच्या भारतामध्ये लयच भारी रस्ते आहेत, आमच्या दुबईला लय खड्डे पडले, त्याच्यामुळे तुमचा माणूस आमच्याकडे पाठवा. बोलताना ह्यांना लाज वाटत नाही, काहीच नाही. आणि असं बी नाही बुवा, म्हणजे त्यांनी 2020-19 मध्ये अशी आश्वासनं दिलेली आहेत, दोस्तो 2025 तक ऐसे भारत का इंफ्रास्ट्रक्चर कर दूंगा की अमेरिका को पीछे छोड़ दूंगा. ते अमेरिकेचं तर काय झालं का नाही काय माहिती, पण इथं वाकडवरून हिंजेवाडीला जायला 2 तास लागतात, तेच समजा नाही मला. म्हणजे आता का <laughs> जाऊ दे आता, म्हणजे समजून घ्या तुम्ही की बुवा कोणीच धुतल्या तांदळाचं नाही. हे म्हणजे मला खरंच लय वाटायचं बोललो, हेच माणूस इमानदारी हो, इतके फास्ट रस्ते, सिमेंट रोड, एक समृद्धी हायवे, अरे बापरे नाद खुळा. हे सिमेंटचे रोड सुद्धा एक थोतांडे मित्रांनो. म्हणजे एकतर सिमेंटी रोड आपल्या गाडीसाठी इतका धोकादायक असतो, इतके गरम होतात टायर, त्याने टायर फुटतात. आणि डांबरी रोडला काय प्रॉब्लेम बनवायला मला हेच समजत नाही. तुम्ही म्हणता डांबरी रोड लवकर खराब होते, तर डांबरी रोड लवकर खराब होत नाहीत, हे बनवतात खराब क्वालिटीचे. मी आता गुगलला सर्च केलं तर JM road पुण्यातला 50 वर्ष खराब झाला नाही. आणि ते ज्या माणसाने तो JM road बनवलाय ना, त्या माणसाला परत त्याचं कॉन्ट्रॅक्टच दिलं नाही. बनवताना खराब बनवतात. आता म्हणजे तुम्हाला एक उदाहरण सांगतो, मी दाहिरीमध्ये राहतो, नाऱ्यामध्ये. तर ते नाऱ्यामध्ये महाराष्ट्र बँकेपाशी एका वर्षात 5 वेळा त्यांनी ते डांबरी टाकायचं काम केलंय. ते खड्डे पडतात आणि ते परत त्यालाच बुजवतात, परत महिन्यानीच खड्डे पडतात तिथं. म्हणजे ह्याच्यावरून तुम्ही कामाची क्वालिटी समजून घेऊ शकताय कशी असते. आलोय हडपसरला, मित्राला गाडी घ्यायची तर आता बुकिंग करायसाठी आलोय. <laughs> आता आलोय हडपसरमध्ये, इथं मस्तपैकी जेवण करतो. आणि तुम्ही म्हणता की बुवा तू सगळ्यांना सांगत असतो की बुवा गाडी नका घेऊ, गाडी नका घेऊ, आणि तूच मित्रांसाठी गाड्या बुक करून येतो. तर माझा सल्ला नेहमी त्या लोकांसाठी असतो जे लोक ऑफिसमध्ये काम करतात किंवा ज्यांचा परफेक्ट पोझिशनमध्ये जॉब आहे, त्यांना जास्त म्हणजे कष्ट पडत नाही अशा लोकांसाठी. पण त्याचा वेगळा अर्थ लोक घेतात. म्हणजे आता हा जे ज्या ज्या मित्रासाठी आम्ही गाडी बुक करत होतो ना, तो झोमॅटोमध्ये काम करतो, 13-14 तास काम करतो, तेव्हा त्याला 1000-1500 रुपये राहतात. तर त्या तशा काम करणाऱ्या माणसाने जर गाडी घेतली तर काही प्रॉब्लेम नाही. नाहीतर लोक काय करतात, चांगलाच जॉब सोडतात. तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐका म्हणजे तुम्हाला समजेल.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
शुभम भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
मिरजगाववरून बोलतोय.
बोला बोला.
ते एवढ्या स्पीडची गाडी घेतली होती.
हां.
काय परवडा नाही त्याच्यात.
<laughs>
प्रायव्हेट गाडी आहे का? चला, तुमचे व्हिडिओ ऐकले बरं का, मी सगळे पाहिलेले आहेत.
हां.
चांगली नोकरी सोडून ती गाडी घेतली, नोकरी पाहिजे नोकरी गेली.
मग तुम्ही मित्रांना वगैरे चौकशी करायची ना थोडीफार, मिळेल ना गाडी.
<laughs> आता मित्र माहिती नेमकं पुण्यात मित्र नाहीत ना, माझे सारे जॉबवाले मित्र होते, गाडीवाले नाही ना कोणी मित्र.
असं आहे का?
हा ना.
मग गाडी माघार दिली का आहे अजून?
नाही, माघार दिली मी सोमवारीच गाडी माघार दिली आणि गावाकडे निघून आलोय. यांची गाडी घेतली का तर माझ्या काहीतरी 90 ट्रिपा झाल्या नाही का.
हां. हां.
आणि ते 500 रुपयाला 60 रुपये यांनी चार्ज लावला, ते तर वेगळा, ते मला माहीतच नव्हता. आणि असं लय टॅक्सन बिक्सन लय कट केला त्यांनी, म्हणजे सगळा हिशोब बिशोब केला का तर 4800 रुपये शिल्लक राहिले होते मला 8 दिवसात.
हं.
नाही, ते लुटायचेच कामं असतात ते, जे नवीन लोकांना समजत नाही, त्यामुळे ते लोक जातात. बघू, मी तुम्हाला सांगतो असलं तर.
हा ना, आता जॉब गेला, सगळंच झालंय. <laughs>
Okay okay. नाही
त्याच्यामुळे बॅग आपली उचलली ना गावाकडे.
नाही, कोणता जॉब करत होता तुम्ही?
अहो, मी हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे माझं, मी हॉटेलमध्ये मॅनेजर होतो.
अरे बापरे, मग तर लयच म्हणजे लॉस झाला म्हणा.
आणि 35,000चा जॉब सोडून मी याच्यात आलो.
नाही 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 नाही, हे लय चुकीचं आहे. म्हणजे आता काय सांगू, 35,000 जॉब सोडणं म्हणजे इकडं मालकाला तेवढे राहत नाहीत.
<laughs> हा ना, आता काय लय कुटाणा झालाय. तुम्ही कुठं आले नेमकं कर्जतमध्ये कुठं आले?
शिंद्याचा आहे मी, शिंदा.
आता हे रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर तुम्हाला समजलं असेल की जे गाडी चालवत आहेत ह्यांनी, ह्या साहेबांनी 35,000चा जॉब सोडलाय गाडी चालवण्यासाठी, ती पण गाडी स्वतःची नाही, गाडी दुसऱ्याची चालवायची. तर इतकं बी परवडेबल हा म्हणजे ज्याची स्वतःची गाडी असेल त्यासाठी वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही जर दुसऱ्याच्या गाडीवर सगळ्या गोष्टी करणार असेल तर तुम्ही विचार करता तेवढे पैसे मागं राहत नाहीत. आणि जर ठेवायचे म्हटले तर त्याला 15-16 तास काम करावं लागतं. तेवढी तयारी कुणाचीच नसते. सगळे म्हणतात आम्ही कष्टाला मागं सरत नाही, पण म्हणजे फार क्वचित लोक असतात जे त्या शब्दाला धरून चालतात. आणि मग आता हे बघा, ह्या साहेबांनी नोकरी सोडली आणि परत त्यांनी 8 दिवसातच गाडी माघार दिली. असं बऱ्याच लोकांसोबत होतं. त्याच्यामुळं मी नेहमी सल्ला देत असतो, गाडी घेण्याच्या अगोदर मार्केटमध्ये रिसर्च करा. आणि आज तुम्ही म्हणता गाडी मित्रासाठी घेतली, तर मित्र ऑलरेडी झोमॅटोमध्ये 15-16 तास टू व्हीलरवर डिलिव्हरी बॉयचं काम करतो. तशा माणसांनी किंवा जो ऑलरेडी ड्रायव्हिंग करतोय दुसऱ्याची गाडी, तशा माणसांनी स्वतःची गाडी घेतली तरी काही फरक पडत नाही, का तर ते त्या फील्डमध्येच असतात ऑलरेडी. त्यांना हार्डवर्क कशाला म्हणतात त्याची चांगली जाणीव असते. त्याच्यामुळं त्या माणसाने गाडी घेतलेली काही फरक पडत नाही. पण उगं असे कुठंतरी तुम्ही चांगल्या जॉबवर आहेत, 25-30 हजार पगार आहे, तर तुम्ही जॉब सोडण्याचा गाढवपणा अजिबात करू नये अशी माझी इच्छा आहे. चला आता जेवण करून आलो आणि औंधची ट्रिप पडली लगेच, तर जातो मस्तपैकी. 300 रुपयांनी पडली आहे ओकेमध्ये. आज काय झालंय का दिवसभर लय ट्रिप आज लय कमी येतं, पण ठीक आहे चला, जी येईन ती मारायची. ट्रिप तर घेतली आणि गाडीतला CNG तर संपलाय बा. सकाळ धरून मी म्हणतोय आता भरीन मग भरीन, आणि लक्षातच राहीना. ट्रिप ॲक्सेप्ट केल्यावर मग लक्षात येतंय. आणि आता मला वाटतंय CNG भरायला जावंच लागेल, का तर CNG संपलाय गाडीचा, पेट्रोलवर जायला परवडत नाही. 300 रुपयाने पडली ट्रिप, पण औंधमध्ये CNG आहे तसं, पण जावं लागेल ना. मी इथं हडपसरमध्ये जवळच आहे. आता काय जाऊ द्या, कॅन्सलच करतो, आधी CNG भरतो. चला आता CNG भरून तर आलोय, आता केले चालू. कोथरूडची ट्रिप पडली. मग अशी काय झालं, जेवण करून निवांत बसलो, माहिती येणारच नाही की बा CNG भरलेला नाही, CNG भरून घ्यावं. निवांत बसलोय ट्रिपची वाट बघत, आणि ट्रिप ज्यावेळेस ॲक्सेप्ट केली त्यावेळेस समजलं की गाडीमध्ये CNGच नाही. मग कॅन्सल केली ट्रिप, CNG भरलं ना. आता परत कोथरूडची ट्रिप पडली, पण वेळ उगाच वायाला गेला. चला ठीक आहे. आता वाजलेत 7 आणि गाडी चालवत असताना मागच्या 2 तासामध्ये 5 मिस कॉल आलेत कुणाच तरी, पण मी गाडी चालवत असताना अजिबात फोन उचलत नाही. आणि बघू आता कोणाचे नेमकं.
प्रायव्हेट कस्टमर होती एक ट्रिप, तर ती गेली दुसऱ्याला, असा विषय झाला आहे. <laughs> म्हणजे 5 मिस कॉल आलते. पण काय आता गाडी चालवता चालवता जर एखाद्या सबस्क्रायबर मित्राचा फोन आला ना, ते समोरून फोन ठेवीत नाहीत आणि आपल्याला ठेवा असं चालू फोनमध्ये डायरेक्ट कट केला उगाच व्यवस्थित वाटत नाही ते. त्याच्यामुळं मग मी सबस्क्रायबरचा फोन गाडी चालवताना उचलतच नाही आणि कस्टमरसोबत जास्त वेळ फोनवर बोलायला पण व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यामुळं मी शक्यतो त्या नंबरवर फोन आला ना उचलतच नाही. आपला प्रायव्हेट नंबर आहे एक, त्याच्यावर फोन आले उचलत असतो कधी मधी, पण आता म्हणजे जाऊ द्या, ठीक आहे, ओके. मित्रांनो, 7 वाजता मी ट्रिप घेऊन आलतो कात्रजला. 7 ते 8, 7च्या 8 वाजल्या पाहिजेत तशी मला ट्रिप मिळाली नाही आणि शेवट मी घराकडे चाललोय. आणि विषय एक हा पण येतो की बुवा आपण ज्या वेळेस शेवटला घराकडे जायच्या टायमिंगला जर आपण म्हणजे त्याच्या समजा 7 वाजता यायच्या ना, आपण जर 6 वाजता जर घराकडे ते आपलं 5 वाजता जर घराकडची ट्रिप घेतली ना, तर आपल्याला परत दुसरीकडे जाऊ वाटत नाही. म्हणजे विषय असा आहे की समजा मी आज सकाळी 10 वाजता निघलो होतो आणि मी ठरवलं होतं की आज 10 वाजता तर काम करायचं, पण मी आता आहे कात्रजमध्ये, मी राहतो नाऱ्यामध्ये. तर मला माहिती आहे की आता जर मी विमाननगर हडपसर तिकडली ट्रिप पडली की मला यायला 2, 2.5, 3 तास तरी रिटर्न परत लागणारच आहे. आता म्हटलं की बुवा तिकडं गेलो बी रिटर्न ही काढली ट्रिप पडणच का नाही त्याची बी फिक्स नसते. त्याच्यामुळं जर घराकडच्या जायच्या टायमिंगच्या 2-3 तास अगोदर घराकडची ट्रिप घ्यायचीच नाही. हे फॉर्म्युला आज मी जा तुम्ही म्हणजे वापरीत जा. म्हणजे काय होतंय आता बघा ना, 10 वाजता मला गाडी चालवायची होती पण 8 वाजताच मी चालू आहे घरी. पण आता चला ठीक आहे, ओके. व्हिडिओ इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.